Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला. भाईगिरी बंद करा, नाहीतर परिणाम भोगण्यास तयार राहा, एसपीचा इशारा. राणी महल येथे शांतता समितीच्या बैठकीत पोलीस अधीक्षक चांडक यांनी साधला संवाद. मी आता अकोल्यात आलो आहे. यापुढे कोणत्याही प्रकारची गुंडगिरी खपवली घेतली जाणार नाही. तुमची 15 मिनिटांची मस्ती पुढील अनेक वर्ष पश्चाताप घडवू शकते, अशा स्पष्ट शब्दात शहर तसेच जिल्ह्यात भाईगिरी करणाऱ्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी इशारा देत त्यांचे आगामी धोरण स्पष्ट केले. भाईगिरी बंद न केल्यास परिणाम भोगण्यास तयार रहा, असा सज्जड दम पोलीस अधीक्षक चांडक यांनी दिला. स्थानिक पोलीस लॉनमध्ये 4 जूनला आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते अध्यक्ष म्हणून बोलत होते. त्यांनी सांगितले की शहरातील सुमारे 70% तक्रारी वाहतूक व्यवस्थेवर आधारित आहेत. लवकरच त्यामध्ये लक्षणीय सुधारणा दिसून येईल. येत्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मुस्लिम समाजाला शांततेने सण साजरा करण्याचे आवाहन केले. कोणत्याही धर्माच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत, त्यांनी सर्वांनी दक्षता घ्यावी, असेही त्यांनी सांगितले. तसेच शांतता समितीच्या सदस्यांना पोलीस ठाण्यामध्ये योग्य सन्मान दिला जाईल, असा विश्वासही दिला. या बैठकीत अकोट, बाळापूर आणि मूर्तिजापूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी उपस्थित होते. बैठकीत अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी तसेच पोलीस निरीक्षक नितीन लेव्हरकर, जुने शहर मनोज बहुरे, रामदासपेठ यांनीही आपले अनुभव मांडले. गोपाल मुकुंद यांनी सूत्रसंचालन केले, तर पोलीस निरीक्षक गजानन धंदर, विशेष शाखा यांनी आभार मानले. शहरातील शिस्तबद्ध वाहतुकीवर भर. शहरात लवकरच शिस्तबद्ध आणि सुधारित वाहतूक व्यवस्था दिसून येईल, असा विश्वास पोलीस अधीक्षकांनी व्यक्त केला. तरुणींची छेडछाड, सोशल मीडियाचा गैरवापर तसेच धार्मिक भावना भडकविणाऱ्या कृतींवर नियंत्रण ठेवण्याकडे शांतता समितीच्या सदस्यांनी लक्ष वेधले असता यावर ठोस उपाययोजना केल्या जातील, असे पोलीस अधीक्षकांनी नमूद केले. Maharashtra Kranti News साठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
सर्व आमचे समाजाचे बांधव आले होते, आमचे मीडियाचे बांधव, पोलीसचे अधिकारी कर्मचारी सर्व होते. सर्वांनी आपले जे जे काही इश्यूज आहे, जे जे काही तक्रार अडचणी आहे त्यांनी मांडलेली आहे आणि सर्वांना आम्ही पण संबोधन केलं आहे की जे आपलं अकोला जे शहर आहे त्याचा जे संवेदनशील ह्या इथे काही घटना घडलेली आहे मागच्या वेळेस, तर कसं हे प्रतिमा आपल्याला बदलायची आहे आणि कसं शांतिप्रिय पद्धतीने सर्व आपले जे काही सण असतात ते साजरा आपल्याला करायचं आहे आणि आम्ही पण तत्पर असणार आहे. आणि जे काही जर घडला तर मी सर्वांना हेच सांगितलेलं आहे, तुम्ही कायदा आणि कानून आपल्या हातामध्ये घेऊ नका, आम्हाला कॉल करा. 112 आमचा नंबर आहे किंवा सर्वांकडे PIचा पण नंबर असतात, लगेच कॉल करा. 5 ते 7 मिनिटामध्ये पोलीस पोहोचतील, ते व्यवस्थित बघतील आणि जे काही म्हणजे आपण एक निष्पक्ष आणि अनबायस्ड पद्धतीचा रिस्पॉन्स तो असणार आहे आणि प्रोफेशनल रिस्पॉन्स आपल्याला भेटतील. परंतु कायदा आपल्या हातामध्ये घेऊ नका आणि आम्हाला जे सहकार्य अपेक्षित आहे ते आपण करावं आणि नक्कीच आता जे काही पुढचे जे सण असणार आहे ते शांततेत होईल हे मला माहिती आहे आणि सर्वांचा एक सहयोग पण भेटणार आहे. तर सर्वांचा खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you sir. Thank you.